नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कसे आहात सगळेजण? तर आपला आपला आंब्याचा सीझन आलेला आहे. पण तो सीझन येत असताना मला असं वाटतं की प्रत्येक आंबा उत्पादक शेतकऱ्याला माहीत असलं पाहिजे की कोणकोणत्या किडी आणि कुठकुठले रोग आहेत आणि त्याच्यावरती कंट्रोल कसा करायचा. तर आजच्या आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आंब्याची पानं खाणारी जी अळी आहे तर त्याला इंग्लिशमध्ये Mango leaf miner असं म्हणतात. तर ही आंब्याची पानं खाणारी जी अळी आहे तर ही एका माशा पतंगाच्या अळ्यामुळे होतात आणि ही मादी पतंग पानाच्या पृष्ठभागावरती अंडी घालते आणि त्या अंड्यातून बाहेर पडलेल्या अळ्या ज्या आहेत त्या पानाच्या आतील मऊ पेशींचा नाश करतात. तर हे होण्यामागची कारणं काय आहेत? तर उष्ण आणि दमट हवामान या किडीसाठी पोषक असतं. नुकताच आपला पावसाळा संपलेला असतो आणि हिवाळ्याला सुरुवात झालेली असते आणि या वातावरणामुळे या किडीचा प्रादुर्भाव वाढतो. आणि काय होतं की नेमकं काही काही थोड्याफार एक 5 ते 10% जरी आपण कल्टर दिलेलं असलं तर एक 5% 10% नवीन पालवी आपल्या झाडांवरती आलेली असते आणि त्या नवीन कोवळ्या पालवीवरती ही कीड अधिक आकर्षित होते, कारण ती मऊ आणि रसयुक्त असते. त्यामुळे या किडीचा प्रादुर्भाव हा कोवळ्या पालवीवरती मोठ्या प्रमाणावरती होतो. तर याची लक्षणं काय असतात? तर पानावरती एक असा पापुद्रा, जसं आपल्या जखमेवरती एखादा पापुद्रा कसा आलेला असतो, अगदी त्याप्रमाणे एक पापुद्रा आलेला सारखा दिसतो. तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असाल. त्याच पद्धतीनं हा पापुद्र्याचा म्हणजे ह्या रोगाचा प्रादुर्भाव झाला तर झाडाच्या नवीन पालवीची जी वाढ थांबते आणि त्याच्यावरती पिवळसर आणि तपकिरी असे डाग पडले जातात. तर मला वाटतं बऱ्याच शेतकऱ्यांनी हा अशा पद्धतीची जी गोष्ट आहे ती पानावरती बघितलेली असेल. तर यामध्ये तुम्हाला झाडाच्या पालवीवरती विशेष लक्ष ठेवणं फार गरजेचं आहे, कारण त्यावेळी या किडीचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात होतो. आता जर समजा या रोग पडला असेल किंवा कुठेतरी तुम्हाला अशी लक्षणं दिसत असतील तर ज्या पानावरती हा तुम्हाला प्रभाव दिसत आहेत तर ते फ्लश काढून टाकायचा आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे की ती जी फांदी आहे किंवा तो आलेला जो फुटवा आहे तर तो काढून आपल्याला योग्य प्रकारे नष्ट करायचा आहे. आता याच्या जैविक नियंत्रण, की जे लोक रासायनिक वापरत नाहीत तर त्यांच्या जैविक नियंत्रणासाठी तुम्ही काय करू शकता की ट्रायकोडर्मा सारखी जे परजीवी कीटकनाशकाचा तुम्ही वापर करू शकता की ज्या या अळ्यांवरती नियंत्रण ठेवतात, किंवा तुम्ही 5% निंबोळी अर्काची फवारणी करू शकता ज्यामुळे या अळ्यांची संख्या कमी होऊ शकते. आता हे झालं रासायनिकमध्ये, पण सॉरी जैविकमध्ये. रासायनिक नियंत्रणामध्ये तुम्ही काय करू शकता की डायमिथॉइड 30% EC घटक असलेलं एखादं कीटकनाशक जे आहे की जे सध्या बाजारामध्ये तुम्हाला रोगर असेल किंवा टफगोर असेल टाटाचं, तर त्या नावानं बाजारामध्ये उपलब्ध आहे. तर ते तुम्हाला 1 मिली प्रति लिटर पाण्यामधून फवारणी करायची आहे. किंवा डायमिथॉड जर तुम्ही नसेल मारणार तर इमिडाक्लोर, जास्त जर प्रभाव असेल तर इमिडाक्लोरोप्रिड 17.8 EC घटक असलेलं कोणतंही कीटकनाशक तुम्ही अर्धा मिली प्रति लिटर प्रमाणे फवारणी करू शकता. आणि फवारणीची वेळ ही शेतकरी मित्रांनो सकाळी आणि संध्याकाळीच असली पाहिजे, कारण त्यावेळेस कीटक अधिक प्रमाणात सक्रिय असतात आणि ज्या फांदीवरती याचा प्रादुर्भाव जास्त आहे तर ती फांदी काढून टाकणं फार गरजेचं आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.